नमस्कार. काही वर्षांपूर्वी जय भीम हे नाव घ्यायला देखील काही लोकांना लाज वाटत असे. बौद्ध सोडले किंवा इतर मागासवर्गीय लोक सोडले तर इतरांसाठी जय भीम म्हणणं हे त्यांच्यासाठी लज्जास्पद आहे की काय असं वाटायचं. त्यामुळे त्यांच्या मुखातून जय भीम हा शब्द किंवा हा उद्गार काढणं देखील खूप कठीण जायचं किंवा ते बोलत नसत. परंतु आता जय भीमचा नारा थेट लोकसभेपर्यंत पोहोचलेला आहे. ज्या नाऱ्याला लोक घेण्यासाठी टाळत होते, आता त्याच ना नाऱ्याच्या बळावरती जे आता थेट लोक आमदार खासदार होत आहेत. तर नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे गेल्या काही वर्षांपूर्वी जय भीम म्हणायला काही लोक लाजत असत. जे लोक सवर्ण असत किंवा जे बौद्ध सोडून इतर समाजाचे जे लोक असत त्यांना जय भीम म्हणायला लाज वाटत असे. परंतु आता त्याच जय भीमच्या नाऱ्यामुळे काही पक्ष बनताय तर काही पक्ष बिघडताना देखील दिसत आहे. त्या जय भीमच्या नाऱ्यामुळे काही दलित पक्ष आता नव्याने उदयास येत आहेत तर काही पक्ष अक्षरशः बुडताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच आता पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जवळपास बारा ते पंधरापेक्षाही जास्त खासदारांनी ज्या थेट लोकसभेमध्ये शपथ घेत असताना जय भीमचा नारा दिला. त्यामुळे जय भीम या नाऱ्याकडे पाहत असताना सर्वांचंच आता एक वेगळंच लक्ष किंवा एक वेगळ्याच नजरेने या नाऱ्याकडे पाहिलं जात आहे. काही वर्षांपूर्वी काही काही जय भीम म्हटलं तर लोकांना मारहाण देखील केली जात असे. तुम्हाला सांगू इच्छितो, उत्तर प्रदेशमधील नारोळी या ठिकाणी एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये ज्या अनेक जणांनी अनेक गाणे वगैरे म्हटले, परंतु कार्यक्रमाच्या शेवटी एका विद्यार्थ्याने भाषण केलं आणि त्या ठिकाणी भाषण देत असताना त्यांनी ज्या शेवटी जय भीम हा उद्गार केला. जय भीम उद्गार काढल्यामुळे त्या ठिकाणी त्याला खूप मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली, त्याला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. परंतु आता त्याच जय भीमच्या नाऱ्यामुळे पुन्हा एकदा चंद्रशेखर साकेत नावाचा एक तरुण होता, त्याला देखील मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आलेली होती. एवढंच काय उत्तर प्रदेश नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लावलं जय भीम म्हटल्यामुळे जे आहे शिर्डीमध्ये एका तरुणाला खूप मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आलेली होती. ते प्रकरण देखील मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. परंतु आता नवीन एक नव्याने खासदार झालेल्या अनेक गैरबौद्ध लोकांनी देखील जय भीमचा नारा थेट संसदेत दिला आहे. त्यामुळे सर्वांचंच या गोष्टीकडे लक्ष लागून आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, फक्त दलित मागासवर्गीय यांनीच नाही तर भाजपसारखा जो कट्टर हिंदुत्ववादी पक्ष आहे त्यांच्या देखील काही आमदार खासदारांनी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये काही जय भीमचे नारे दिलेले आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावरती तुम्ही पाहू शकता. असदुद्दीन ओवैसी जे की मोमेडियन समाजाचे सर्वात मोठे नेते आहेत, त्यांनी देखील शपथ घेत असताना त्यांच्या शपथविधीवेळी जय भीमचा नारा घ्यायला ते विसरले नाही, ते देखील त्या ठिकाणी जय भीम म्हटले. तुम्हाला सांगू इच्छितो जय भीमची सुरुवात कशी झाली. जय भीमची सुरुवात एकोणीसशे पस्तीसला तीस वर्षीय हरदास हे जे नागपूरचे एक खासदार होते त्यांनी विचार केला की जे लोक मागासवर्गीय लोक जे आहेत ते जयराम किंवा जय जय राम अशा प्रकारच्या घोषणा देतात किंवा जय जोहार अशा प्रकारच्या घोषणा देतात, तर या उलट आपल्याला एक असा नारा काढायला पाहिजे किंवा एखाद्या अशा वाक वक्तव्याचा आपण उद्गार करायला पाहिजे की ज्याने आपल्या मनामध्ये अंगामध्ये एनर्जी येईल. आणि त्यानंतर त्यांनी जय भीमचा नारा त्यांनी दिला. तर जय भीम बोलल्यानंतर समोरनं बल जय भीम अशा प्रकारचं त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु तो शब्द चालला गेला आणि सर्वांच्या प्रचितीत राहिला फक्त जय भीम. आणि तेव्हापासून जय भीम हा अन्यायाच्या विरोधात लढणारा एक आवाज बनून गेला आणि तेव्हापासून जय भीम हा शब्द सर्वच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यावर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये ज्यावेळेस शपथविधी घेण्यात आली त्यावेळेस दहा ते पंधरा खासदारांनी ज्या लोकसभेमध्ये जयभीम म्हणत त्यांची शपथ घेतली. त्यासोबत त्यांनी हातामध्ये संविधान देखील घेतलं. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.